आता या शेतामध्ये आपण खरीप हंगामामध्ये भाताचं पीक घेतलं होतं. आपण पाहू शकता पंचवीस बाय पंचवीस सेंटीमीटरवरती भाताचे पहिले मुळं अशी जागेवरती सडलेले जागेवरची अवस्थेत आहे. आता याच्या पांढऱ्यामुळे खूप मोठ्या लांब लांबपर्यंत असतात आणि हे अवशेष आता हे लावताना असं ओबड दोबड दिसतंय, त्यामुळे शेजार पाजारचे लोक लागणी करत असताना आपल्याला खूप हसतात. आणि याच्यामध्येच आपण तणनाशक मारून घेतलं, ह्याचे पूर्ण हिरवे फुटे फुटलेले ते मरून गेले आणि त्याच्यामध्ये आपण पाणी सोडून कांदा लावून घेतला. आता या शेतामध्ये पाणी सोडून कांदा का लावला तर जे आपण मगाशी साचा पाहिला तो तो साडेबारा बाय साडेबारा सेंटीमीटरचा अंतर राखणं फार गरजेचं आहे. परंतु भाताच्या शेतामध्ये कांदे लावताना हे चोथे त्याच्यामध्ये त्रासदायक होतात, मग साचा वापरायला आपल्याला जरा अडचण निर्माण होते आणि अधिकचा वेळ लागू शकतो. त्यामुळं नवीन शेतावरती किंवा इतर दुसऱ्या पिकामध्ये लावताना ते साच्याचा वापर करतो, परंतु इथं आपण पाणी सोडून डायरेक्ट कांदा लावलेला आहे. आता पण अंतर मात्र साडेबारा एवढंच ठेवायचा प्रयत्न केलेला आहे, पण हे मॅन्युअली लावलेलं आहे, याच्यामध्ये होल मारता आलेले नाहीत. आणि आता हे दिसताना ओबडधोबड दिसतंय, पण सगळे अगलबगलचे लोक आपल्याला हसतात की हे काय चाललंय याचं. पण हाच कांदा जर आपण हार्वेस्टिंग टाईममध्ये बघितला तर याचा एक सारखेपणा दिसेल, याची चकाकी दिसेल, याची साईज दिसेल आणि क्वालिटीमध्ये पण आपल्याला त्याची फरक दिसून येतो. आणि क्वांटिटीमध्ये तर आपल्याला उत्पादन नक्कीच जास्त मिळतं. क्वालिटीमध्ये फरक कसा होतो तर जे काय हे सगळं इथं सोडून जाणार आहे हे तुम्हाला काढ कांदा काढताना हे इथं दिसणारच नाही, हे तोपर्यंत याचं विघटन होऊन गेलेलं असते. त्याच्यामुळे जो काही सेंद्रिय कर्ब तयार होतो त्याच्यामुळे येणाऱ्या शेतीच्या मालाला सुद्धा वेगळी चव आपल्याला इथं पाहायला मिळते. साचा वापरत असताना आता हे पंचवीस बाय पंचवीस वरचे आपले चोथे आहेत, याच्यावरती आपण साडेबारा बाय साडेबाराचा साचा मारायला गेलो तर आपले एक होल याच्यामध्ये येईल, एक मध्ये येईल आणि एक इथं येईल. त्याच्यामुळं याच्यामध्ये होल जाऊन उपयोगच नाही, याच्यात आपण कांदा लावू शकत नाही, याच्या साईडला लावू शकतो. त्यामुळे भाताच्या पिकामध्ये तो सातशे साडेबारा बाय साडेबारा सेंटीमीटरचा आपण वापरू शकत नाही, परंतु इतर मोकळ्या जमिनीमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या पिकामध्ये आपण तो सहज वापरू शकतो. भाताचे चोथे खूप मोठे रुंद असल्यामुळं याच्यामध्ये साचा ठेवायला त्रास होतो, मग ते अधिकची मेहनत होईल, अधिक परिश्रम होऊन खर्च पण जास्त होईल. त्याच्यापेक्षा पाणी सोडून आपण याच्यामध्ये लावलेलं आहे. याला आपण पाट पाण्याने सुद्धा पाणी देऊ शकतो, जेणेकरून हे सगळं ठेवलं जातं पाणी. याला आपण आता इथं रेन पाईप वापरलेला आहे. रेन पाईपने अतिशय चांगला कांदा येतो. ड्रीपच्या दोन लिटर हातून ड्रीपने किंवा वीस एम एमची एक लिटर हातून पण आपण याचे उत्पादन घेऊ शकतो. म्हणजे पाट पाण्याने पण येते आणि सूक्ष्म सिंचनाचा वापर करून पण उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. पाट पाणी देत असताना आपल्या शेताच्या लेवलप्रमाणे आपण त्याची रचना कशी करायची, गरजेचे असतील तर मध्ये आधी कट टाकून घ्यायचे, जेणेकरून पाणी थांबलं पाहिजे, कारण कांदा या पिकाला पाणी खूप लागतं. आणि डायरेक्ट पाटाने पाणी सोडून देणे, एक एका लेवलपर्यंत पाणी आलं की ते पाणी याच्या टॉपवरती जायचा प्रयत्न करतं. आणि आज जरी आपल्याला पूर्ण भिजल्यागत दिसलं नाही तरी उद्या सकाळी ते ठेवून व्यवस्थित सगळं गरगरीत भिजलेलं असते. अशा प्रकारे आपण हिवाळ्याच्या सीझनमध्ये दर बारा पंधरा दिवसांनी कांद्याला पाणी दिलं तर पाट पाण्याने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा कांदा आपल्याला मिळतो. तर आपण ड्रीप वापरतो किंवा रेन पाईप वापरतो, तिथं आपण पहिलं शेत भिजवून घेतो आणि शेत भिजवून झालं की वापसा कंडिशनवरती तिथं आपण पिकाची लागवड करतो, कांद्याची लागवड करतो, पुनर्लागवड करतो. परंतु ज्या ठिकाणी आपण पाट पाणीमध्ये पाणी लावून पाणी सोडून शेतला भिजवत असतो आणि पाट पाण्यामध्ये आपल्याला कांदा लावायचा आहे पाट पाण्याचा वापर करून, तर मग अशा ठिकाणी क्षेत्र जर लांब असेल तर लेवलनुसार पाणी एका साईडला जास्त होईल आणि एका साईडला कुठंतरी लेवलनुसार कुठंतरी मोकळं पण राहू शकतं. त्यासाठी मग आपण या एस आर टीच्या शेतामध्येच अशा प्रकारचे कट हातरून घेतलेले आहेत. कट टाकल्यामुळे काय होते, आता हा पार्ट हा पार्ट वेगळा झाला आणि इकडं आपल्याला लागण करायची असेल तर याच्यामध्ये पाणी सोडून एवढा एक पॅसेज भरला जातो आणि याच्यामध्ये मग आपण लगेच प्रत्येक लागवड करून इथलं काम झालं की पुढच्या ह्याच्यामध्ये पाणी सोडून देतो. आता इथून पुढचं नियोजन रेन पाईपाने ते भिजणार आहे, परंतु पाट पाणीचा वापर करून जे शेतकरी शेती करतात त्यांच्यासाठी मात्र शेताच्या लेवलनुसार आपल्याला असे छोटे मोठे कटमध्ये आधी टाकणे गरजेचं आहे, जेणेकरून कुठेतरी जास्त पाणी किंवा कुठेतरी पाण्याचा तुटवडा ही समस्या निर्माण राहणार उभी राहणार नाही. आता हे शेत जर आपण असं पाहिलं तर सगळं एकसारखं लेवल दिसतं, परंतु प्रत्यक्षात जेव्हा आपण पाणी सोडतो तर त्या साईडला चढ आहे आणि या साईडला सगळा उतार उतार आहे. आता मी जर हे कट जर मध्ये आधी टाकले नसते तर या साईडला पूर्ण खड्डा असा पाणी भरून राहील आणि त्या साईडला चढ राहील, तिकडे पाणी मिळणारच नाही. मग लागवड करायची कशी? मग त्यासाठी आपण आता हे असे पार्टिशन तयार केले. या शेताला लगभग चार पार्टी तीन पार्टी तीन कट टाकले, त्याच्यामुळे चार पार्टिशन तयार झाले. आता तिकडून मी सुरुवातीला लावत आलो, त्या कटाच्या आतमधलं पहिलं पाणी सोडल्यामुळे तिथं लागवड झाली, मग दुसऱ्या नंबरच्या कटामध्ये लागवड झाली आणि मग तिसऱ्या नंबरच्या कटामध्ये लागवड झाली आणि मग याच्यामध्ये आपण आता इकडून पाणी साईडने पाणी सोडलं की याच्यामध्ये परत लागवड. एक कट भरला की आपण एका साईडनं कुठल्या तरी एका साईडनं पाणी काढून दुसऱ्या कटामध्ये सोडून देतो. पण कट भरला म्हणजे काय होतं तर ही पाण्याची लेवल इथपर्यंत येते. सुरुवातीला जी पा रोप लावताना आपल्याला गरजेची आहे ती, आणि याच्या टॉपवरती थोडंसं पाणी खेळतं राहतं, त्यामुळे हाताला चिखल वगैरे लागत नाही आणि लागवड करताना कांदा भातासारखा खोल लावायची गरज नाही, कांदा वरच्या वर लावला जातो, त्याच्यामुळे तो पटापटा पटापटा काम करून ते आपलं काम पटकन आटोक्यामध्ये येतं. आणि ते काम झालं की आपण दुसऱ्या साईडने पाणी पाटाने काढून देऊन दुसऱ्या काटामध्ये सोडतो, तिथेही ते पूर्ण पूर फुल भरलं की त्याच्यामध्ये परत आपण जमीन मऊ होते आणि कांदा पटकन लावून घेतो. तिसऱ्या काटामध्ये आपण कामाला सुरुवात. जर एखाद्या शेतकऱ्याकडे कंट्रोल इरिगेशन नसेल आणि पाट पाणी द्यायचं असेल तर त्याने सरळ कडे एक पाट काढावा, असे कंपार्टमेंट तयार करावेत आणि त्याच्यामध्ये मग प्रत्येक ह्याला दारं जसं आपण देतो तसे दाऱ्यावारे एक भरलं की दुसरं, दुसरं भरलं की तिसरं. समजा आता इथं पाट आला आपला तर इकडून आपण हे भरून घ्यायचं, हे पूर्ण भरून घेतलं जाईल. हे भरलं की तो दारं बंद करणे, पुढच्याला पाणी देणे, ते भरलं की पुढच्याला पाणी देणे आणि पुढच्या वेळेस मग उलट्या दाऱ्यावरती माघारी येणे, अशा पद्धतीने आपण पाट पाण्याने पण देऊ शकतो. परंतु सूक्ष्म सिंचनाचा वापर केला तर उत्पादनामध्ये निश्चितच फरक पडतो, हा माझा अनुभव आहे.